त्र्यंबकेश्वर येथे कार्तिकी पौर्णिमानिमित्त यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. बातमी त्र्यंबकेश्वर येथून. त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबकराज देवस्थान येथे कार्तिकी पौर्णिमेनिमित्त यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त व तुंगार ट्रस्टच्या वतीने भगवान त्र्यंबकराज यांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. यात्रा उत्सवानिमित्त त्र्यंबकराज मंदिराची आकर्षक रोषणाई करून सजावट करण्यात आली होती. यावेळी त्र्यंबकेश्वर शहरातून भगवान त्र्यंबकराज यांची सजवलेल्या रथामधून पालखी मिरवणूकही काढण्यात आली. पालखी मिरवणुकीची कुशावर्त कुंडावर अभिषेक करण्यात आला. पालखी मार्गात सडा रांगोळीही काढण्यात आली होती. या पालखी मिरवणुकीचे शहरात विविध ठिकाणी स्वागत व औक्षण करण्यात आले. या पालखी मिरवणुकीमध्ये साधारणतः 40 ते 50 हजार भाविक सहभागी झाले होते. यात्रा उत्सव यशस्वीतेसाठी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट व तुंगार ट्रस्ट यांनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन जगन घागरे, त्र्यंबकेश्वर.